नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले आहे प्रेरणादायी विचार आणि कविता. आयुष्य म्हणजे सुखादुःखाचा खेळ आहे. मात्र माणूस सुखाचे क्षण लगेच विसरतो आणि दुःख आयुष्यभर कुरवाळत बसतो. यशाच्या शिखरावर चढताना अपयशाची एखादी पायरी येणारच ना, पण याचा अर्थ त्या पायरीवरच रेंगाळत बसायचं असा होत नाही ना. अपयश आल्यावर तो आयुष्याचा एक भाग आहे असं समजून पुन्हा नव्याने प्रयत्न करत राहायचे, कारण अपयशाच्या पाठोपाठ यश तुम्हाला नव्याने गवसणी घालण्यासाठी सज्ज झालेलंच असतं. अशावेळी निराश मनाला गरज असते ती प्रेरणादायी विचाराची, प्रेरणा ज्यातून स्फूर्ती घेता येईल. आयुष्यात सर्व काही मिळू शकतो यासाठीच आजची ही कविता, कवी रवींद्रनाथ टागोर यांची ही कविता. चला तर मग. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही माझी प्रार्थना नाहीच मुळी. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही माझी प्रार्थना नाहीच मुळी. विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या दुःखी व्यथित मनाचं तू सांत्वन कर अशी माझी अपेक्षाच नाही. दुःखावर मला जय मिळवता यावा एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या मदतीला कोणी आलं नाही तरी माझी तक्रार नाहीच मुळी. माझ्या मदतीला कोणी आलं नाही तरी माझी तक्रार नाहीच मुळी. माझं बळ मोडून पडू नये एवढीच माझी इच्छा आहे. माझं बळ मोडून पडू नये एवढीच माझी इच्छा आहे. माझी फसवणूक झाली तर तू मला सावरावंसं अशी माझी अपेक्षाच नाही मुळी. माझी फसवणूक झाली तर तू मला सावरावंसं अशी माझी अपेक्षाच नाही मुळी. माझं मन खंबीर राहावं एवढीच माझी इच्छा आहे. माझं तारण तू करावंस, मला तारावंस ही माझी प्रार्थना नाहीच मुळी. तरून जाण्याचा सामर्थ्य माझ्यात असावं एवढीच माझी इच्छा आहे. तरून जाण्याचं सामर्थ्य माझ्यात असावं एवढीच माझी इच्छा आहे. माझं ओझं हलकं करून तू माझं सांत्वन केलं नाही तरी माझी तक्रार नाहीच मुळी. माझं हलकं ओझं करून तू माझं सांत्वन केलं नाहीस तरी माझी तक्रार नाहीच मुळी. ते ओझं वाहण्याची शक्ती मात्र माझ्यात असावी एवढीच माझी इच्छा आहे. सुखाच्या दिवसात नतमस्तक होऊन मी तुझा चेहरा ओळखून काढेलच. सुखाच्या दिवसात नतमस्तक होऊन मी तुझा चेहरा ओळखून काढेनच. मात्र दुःखाची रात्री सारं जग जेव्हा माझी फसवणूक करेल तेव्हा तेव्हा तुझ्याविषयी माझ्या मनात शंका निर्माण होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद मैत्रिणी. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.